नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MR academy YouTube चॅनलमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण राज्यामध्ये होणारी समाज कल्याण विभागासाठी पद गृहपाल व अधीक्षक या पदासाठी अत्यंत महत्त्वाचे प्रश्न आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर करण्यात आलेले आहेत. हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि MR academy YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला प्रश्न असा आहे, मुख्यमंत्री आपला राजीनामा कोणाकडे देतात? मुख्यमंत्री आपला राजीनामा कोणाकडे देतात? तरी राज्यपाल यांच्याकडे देतात. डी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 2 नंबरचा असा आहे मित्रांनो, महाराष्ट्रातील कोणता जिल्हा गोवा या राज्याला जोडतो? महाराष्ट्रातील कोणता जिल्हा गोवा या राज्याला जोडतो? तर सिंधुदुर्ग हा जिल्हा. ए हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 3 नंबरचा असा आहे मित्रांनो, धुळे आणि टिंबटिंब जिल्ह्याच्या सीमेदरम्यान गाळणा पर्वत आहे. धुळे आणि टिंबटिंब जिल्ह्यांच्या सीमेदरम्यान गाळणा पर्वत आहे, तर नाशिक यांच्या दरम्यान. सी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 4 नंबरचा असा आहे मित्रांनो, तृतीय रत्न हे नाटक कोणी लिहिले? तृतीय रत्न हे नाटक कोणी लिहिले? तरी राष्ट्रपिता महात्मा फुले यांनी तृतीय रत्न हे नाटक लिहिले. ए हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 5 नंबरचा असा आहे मित्रांनो, नाशिक विभागाच्या उत्तर भागात टिंबटिंब भाषा बोलली जाते. नाशिक विभागाच्या उत्तर भागात टिंबटिंब भाषा बोलली जाते, तर अहिराणी ही भाषा बोलली जाते. डी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 6 नंबरचा असा आहे मित्रांनो, भारतातील सर्वात लांब नदी कोणती? भारतातील सर्वात लांब नदी कोणती? तर गंगा ही भारतातील सर्वात लांब नदी आहे. बी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक या ठिकाणी 7 नंबरचा असा आहे मित्रांनो, महाराष्ट्रात कोणत्या नदीला सर्वात जास्त उपखोरे आहेत? महाराष्ट्र राज्यात कोणत्या नदीला सर्वात जास्त उपखोरे आहेत? तर याचं योग्य आन्सर आहे गोदावरी या नदीला. बी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 8 नंबरचा असा आहे मित्रांनो, भारतीय विद्यापीठ कायदा कोणत्या काळात झाला? भारतीय विद्यापीठ कायदा कोणाच्या काळात झाला? भारतीय विद्यापीठ कायदा कोणाच्या काळात झाला? तर लॉर्ड कर्झन यांच्या काळामध्ये भारतीय विद्यापीठ कायदा झाला. सी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य होईल.
प्रश्न क्रमांक 9 नंबरचा असा आहे मित्रांनो, साखरे बाबा हे खालीलपैकी कोणाचे टोपण नाव आहे? साखरे बाबा हे खालीलपैकी कोणाचे टोपण नाव आहे? समचंद्र जोशी यांचे साखरे बाबा हे टोपण नाव आहे. सी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक या ठिकाणी 10 नंबरचा असा आहे मित्रांनो, विठोबा मंदिर महाराष्ट्रात कोणत्या ठिकाणी आहे? विठोबा मंदिर महाराष्ट्रात कोणत्या ठिकाणी आहे? तर पंढरपूर या ठिकाणी विठोबा मंदिर आहे. बी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 11 नंबरचा असा आहे मित्रांनो, पुढीलपैकी कोणती नदी पश्चिम वाहिनी नदी आहे? पुढीलपैकी कोणती नदी पश्चिम वाहिनी नदी आहे? तर साबरमती, नर्मदा, तापी वरील सर्व नद्या पश्चिम वाहिनी नद्या आहेत. डी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 12 नंबरचा असा आहे मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पहिले वृत्तपत्र कोणते? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पहिले वृत्तपत्र कोणते? तर मूकनायक हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी पहिले वृत्तपत्र काढलेले आहे. ए हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 14 नंबरचा असा आहे मित्रांनो, ऐहिक या शब्दाचा समानार्थी शब्द, ऐहिक या शब्दाचा समानार्थी शब्द सांसारिक, दुनियावी, इहलौकिक असे सर्वच शब्द आहेत. डी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 15 नंबरचा असा आहे मित्रांनो, विलिनीकरण म्हणजे खालीलपैकी काय आहे? विलिनीकरण म्हणजे खालीलपैकी काय आहे? तर एकत्रीकरण असे, विलिनीकरण म्हणजे खालीलपैकी एकत्रीकरण आहे. ए हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 16 नंबरचा असा आहे मित्रांनो, घुबड जिथे राहते त्याला काय म्हणतात? घुबड जिथे राहते त्याला काय म्हणतात? तर ढोली असे, घुबड राहते त्याला ढोली असे म्हणतात. सी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 17 नंबरचा असा आहे मित्रांनो, वित्त आयोगाची स्थापना कोणत्या वर्षी झाली? वित्त आयोगाची स्थापना 22 नोव्हेंबर 1951मध्ये झाली. वित्त आयोगाची स्थापना 22 नोव्हेंबर 1951. ए हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 18 नंबरचा असा आहे मित्रांनो, स्वामी विवेकानंद यांचे मूळ नाव काय आहे? स्वामी विवेकानंद यांचे मूळ नाव नरेंद्रनाथ दत्त हे आहे. ए हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 19 नंबरचा असा आहे मित्रांनो, खवल्या मांजर कुठे राहतो? खवल्या मांजर कुठे राहतो? तर बीड या ठिकाणी खवल्या मांजर राहते. बी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक या ठिकाणी पाहणार आहोत आपण 20 नंबरचा, मलयगिरी हे प्रमुख शिखरा कोणत्या राज्यामध्ये आहे? मलयगिरी हे प्रमुख शिखरा कोणत्या राज्यामध्ये आहे? तर ओडिसा या राज्यामध्ये मलयगिरी हे प्रमुख शिखर आहे. सी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे.
प्रश्न क्रमांक 21 नंबरचा असा आहे मित्रांनो, सतलज हा प्रकल्प खालपैकी कोणत्या नदीवर आहे? सतलज हा प्रकल्प खालपैकी कोणत्या नदीवर आहे? तर चिनाब नदीवर सतलज हा प्रकल्प आहे, चिनाब. बी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 22 नंबरचा असा आहे मित्रांनो, सुंदरबन हा त्रिभुज प्रदेश कोणत्या राज्यामध्ये येतो? सुंदरबन हा त्रिभुज प्रदेश खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये येतो? तर पश्चिम बंगाल या राज्यामध्ये येतो. बी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 23 नंबरचा असा आहे मित्रांनो, पिवळ्या रंगाच्या भाज्या खालीलपैकी कोणत्या जीवनसत्वाचे स्रोत असतात? पिवळ्या रंगाच्या भाज्या खालीलपैकी कोणत्या जीवनसत्वाचे स्रोत असतात? तर जीवनसत्व क चा स्रोत असतात. सी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 24 नंबरचा असा आहे मित्रांनो, खालीलपैकी कोणत्या वर्षी पक्षांतर बंदी हा कायदा करण्यात आला? खालीलपैकी कोणत्या वर्षी पक्षांतर बंदी हा कायदा करण्यात आला? तर 1985मध्ये पक्षांतर बंदी कायदा करण्यात आला. सी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 25 नंबरचा असा आहे मित्रांनो, टोमॅटोच्या बियामध्ये कोणते आम्ल असते? टोमॅटोच्या बियामध्ये कोणते आम्ल असते? तर ऑक्झॅलिक ॲसिड आम्ल असते. सी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 26 नंबरचा असा आहे मित्रांनो, द्विज या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? द्विज या शब्दाचा समानार्थी शब्द पक्षी असा होईल. बी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 27 नंबरचा असा आहे मित्रांनो, भारतातील प्रथम क्रमांकाचे औद्योगिक शहर कोणते? भारतातील प्रथम क्रमांकाचे औद्योगिक शहर कोणते? तर मुंबई हे भारतातील प्रथम क्रमांकाचे औद्योगिक शहर आहे. सी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 28 नंबरचा असा आहे मित्रांनो, एकच प्याला या नाटकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? एकच प्याला या नाटकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? तर राम गणेश गडकरी हे या नाटकाचे लेखक आहेत. बी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 29 नंबरचा असा आहे मित्रांनो, भारताच्या घटना समितीची निवड खालीलपैकी कोणी केली? भारताच्या घटना समितीची निवड खालीलपैकी कोणी केली? तर प्रांतिक कायदेमंडळ यांनी भारताच्या घटना समितीची निवड केली. बी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 30 नंबरचा असा आहे मित्रांनो, रेग्युलेटिंग ॲक्ट हा कायदा कोणत्या वर्षी सहमत करण्यात आला? रेग्युलेटिंग ॲक्ट हा कायदा कोणत्या वर्षी सहमत करण्यात आला? तर 1773मध्ये हा कायदा सहमत करण्यात आला. बी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि MR academy YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करायचं आहे. तर मित्रांनो, समाज कल्याण विभागासाठी अत्यंत महत्त्वाचे मी ई बुक बनवले आहेत. तर ज्यांना कोणाला पाहिजे असेल त्यांनी कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. तर हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पहा आणि समाज कल्याण भरतीच्या अनुषंगाने अत्यंत महत्त्वाचे ई बुक ज्यांना पाहिजे असेल त्यांना नक्कीच मिळून जातील. त्यांची प्राईज आहे 149 रुपये. तर उद्या भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. नमस्कार.